नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, सर्जाचं अचानकच नियोजन झालेलं आहे. उद्याच्या मैदानात सर्जा आपला 100% पलताना दिसणार आहे. कोणत्या मैदानात, चला तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. उद्या वार रविवार, दिनांक 14 एप्रिल रोजी श्री कालभैरवनाथ उत्सवानिमित्त श्री कालभैरवनाथ केसरीचं मैदान होणार आहे. मित्रांनो, हे मैदान भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं हे मैदान होणार आहे. मित्रांनो, या मैदानाचं ठिकाण आहे मुक्काम मुगावडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला बाईक आहे, द्वितीय क्रमांकाला 51, तृतीय क्रमांकाला 41, चतुर्थ क्रमांकाला 31, पंचमला 21 आणि षष्टमला 11,000 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. हे मैदान ओपनचं असल्यामुळे येथे बरंच काही ओपनचे टॉपचे नंदी येणार आहेत. त्यात आपला हिंदकेसरी सर्जा या मुगावडी मैदानात 100% येणार आहे आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवर होणार आहे. तर मित्रांनो, कोण होईल श्री कालभैरवनाथ केसरी मैदानाचा मानकरी हे आपल्याला उद्याच्या मैदानात कळणार आहे आणि आपला हिंदकेसरी सर्जा उद्याच्या ह्या मुगावडे मैदानात 100% दिसणार आहे. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा कोणासोबत आहे याची मी उद्या व्हिडिओ सकाळी 7 वाजता 100% घेऊन येणार आहे. खात्रीशीर पैरा सांगणार आहे. नवीनच आहे नंदी मित्रांनो, हे कोणाला जास्त माहिती नाही कुठला नंदी आहे. त्याची मी उद्या व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.